नाशिक रोड परिसरातील वडनेर धुमाळा परिसरात आठवडाभरात दुसऱ्यांदा वनविभागाच्या पिंजऱ्यात बिबट्या अडकलाय. या घटनेने पुन्हा एकदा वडनेर परिसर चर्चा रंगली आहे.
पायाच्या लागेल, पायाच्या लागेल.
मागील काही दिवसांपूर्वी वडनेर परिसरात बिबट्याचे वावर असल्याने स्थानिक नागरिकांनी वन विभागाला अनेक तक्रारी देऊनही कोणतीही कारवाई झाली नसून अखेर 3 वर्षे आयुष भगत या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर माजी नगरसेवक केशव पोरजे तसेच ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत वन विभागाच्या कार्यालयात जाऊन 10 दिवसाच्या मुदतीवर कारवाई करण्यास भाग पाडले. तात्काळ वन विभागाच्या पथकाने परिसरात तब्बल 12 पिंजरे लावल्यानंतर अखेर त्या नरभक्षी बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आले. तसेच 25 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान दुसऱ्यांदा बिबट्या जाळ्यात अडकल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत वन विभागाचे आभार मानले. संपूर्ण परिसरामध्ये तब्बल 12 पिंजरे लावले असून आठवडाभरात 2 बिबटे जाळ्यात अडकल्याने भविष्यात अनेक बिबटे अडकण्याची शक्यता आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी अजित सय्यद, नाशिक.